अविनाश साबळे हा तीन हजार मीटर स्टीपल चेसमध्ये माहीर असलेला भारतीय ट्रॅक आणि फील्ड ॲथलीट आहे. अविनाश साबळे यांनी तीन हजार मीटर स्टीपल चेसमध्ये राष्ट्रीय विक्रम केला व त्याने आपलाच विक्रम अनेक वेळा मोडला आहे. अविनाश याचा जन्म बीड जिल्ह्यातील मांडवा येथे शेतकरी कुटुंबात झाला. वयाच्या सहाव्या वर्षापासून तो घर आणि शाळा यामधील सहा किलोमीटर अंतर पळत असे किंवा चालत असे, कारण त्याच्या गावात वाहतुकीची सोय नव्हती. घरी हलाखीची परिस्थिती असल्यामुळे ज्युनियर कॉलेजमध्ये शिक्षण घेत असताना त्याने वीट भट्ट्या आणि बांधकाम साईट्सवर काम करून कुटुंबाचा उदरनिर्वाह केला. अविनाशने बारावी इयत्ता पूर्ण केल्यानंतर भारतीय सैन्याच्या फाय महार रेजिमेंटमध्ये सामील झाला. दोन हजार तेरा दोन हजार चौदामध्ये सियाचीन ग्लेशियर, उत्तर पश्चिम राजस्थानाचे वाळवंट आणि त्यानंतर दोन हजार पंधरापासून सिक्कीम येथे पोस्टिंगला होता. दोन हजार पंधरामध्ये त्याच्या सहकाऱ्यांच्या आग्रहावरून त्याने प्रथम इंटर आर्मी क्रॉस कंट्री रनिंगमध्ये भाग घेतला. अविनाशने टोकियो दोन हजार वीस ऑलिम्पिकमध्ये भारताचे प्रतिनिधित्व केले, जे त्याच्या ॲथलेटिक कारकिर्दीतील एक महत्त्वपूर्ण माइलस्टोन होता. दोन हजार एकोणीसमध्ये दोहा येथे झालेल्या जागतिक ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये अविनाश तीन हजार मीटर स्टीपल चेसमध्ये अंतिम फेरीसाठी पात्र ठरणारा पहिला भारतीय ठरला. त्याच्या कामगिरीमुळे त्याला दोन हजार एकवीसमध्ये प्रतिष्ठित अर्जुन पुरस्कार प्रदान करण्यात आले.